Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण chandapuri येथील ओंकार साखर कारखान्याच्या जवळील रस्त्यावरती उभा आहोत. या ठिकाणी खरे पाहता या रस्त्यावरून ऊसाची वाहनं, राजेवाडी साखर कारखाना, ओंकार कारखाना आणि बरीचशी व्यावसायिक या रस्त्यावरून रहदारी करत असतात. हा रस्ता गेली अनेक वर्ष झालं या रस्त्याचं काम होत नाही. माळशिरस ते piliv रस्त्याचं काम आता चालू झालंय, परंतु 3 ठेकेदार आहेत आणि ते तिन्ही ठेकेदार आपला मनमानी मस्तलवालपणा करून वेळेत काय कामं करत नाही. गेले 6 महिने झाले हे खडी पडलेले आहे. कारखाना प्रशासन सुद्धा निगरूर आणि गेंड्याच्या कातडीचं आहे, त्यांना पण या रस्त्याचं काय देणं घेणं नाही. गेल्या 2-3 महिन्यापूर्वी इथे एका तरुणाचा ऍक्सिडेंट झाला रस्ता अपुरे असल्यामुळं आणि निमगावच्या एका तरुणाला आपला जीव द्यावा लागला. आता रस्ता अपुरा आहे, 2 जर वाहनं आली तर ती 2 वाहनं बसत नाहीत. इकडं बागायत शेती आहे, इकडं कॅनलचा एरिया आहे, मध्ये खडी टाकली, 2 वाहनं जर आली तर ते वाहनं सुद्धा बसत नाहीत. आणि या ठिकाणी बरेचसे वाहतूक करणारे ड्रायव्हर आहेत, शाळेचे विद्यार्थी आहेत, पालक आहेत आणि त्यांच्या काय अडचणी आहेत.
माझं नाव अभिजित जाधव, chandapuri. अडचणी म्हणजे हा नागरिकांच्या, ड्रायव्हर असू द्या, ह्यांच्या जीवाशी खेळ आहे. 6 महिने झाले हे खडी वगैरे टाकून आहे, तरी ह्याच्याकडे प्रशासनाला मी वारंवार वारंवार अकलूज सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार फोन करून हेलपाटे मारून वगैरे हे केलं, चर्चा केली, पण आज करतो उद्या करतो ह्याच्या पलीकडं काय नाही. आणि शेवटी आरेरावीची भाषा केली जाते. कॉन्ट्रॅक्टदाराशी संपर्क साधला वगैरे तर बोललं जातं तुमच्या मनानं काय करायचं ते करा, आमची बिलं निघली नाही, ती काय उडवा उडवीची उत्तरं दिली जाते ती. तर आमचं प्रशासनाला आणि सर्वांनाच विनंती आहे, लोकसेवक असू द्या यासनी, तर त्यांनी लवकरात लवकर ह्याच्याकडे लक्ष देऊन, आता piliv यात्रा चालू झालेली आहे, नंतर तरंगफळ यात्रा चालू आहे. piliv-माळशिरस रोड हा अतिशय रहदारीचा रस्ता आहे, तालुक्याला जोडणारा आहे, दळणवळणाचा रस्ता आहे, तरी ह्याच्याकडे लक्ष देऊन हे करावे. 8 दिवसाच्या आत रस्त्याचं काम मार्गी लागावं, नाहीतर आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे इथेच बसून.
या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे की खरं तर हा तालुक्याला जोडणारा मुख्य रस्ता आहे आणि 2 कारखान्याची वाहनं या ठिकाणी रहदारी करत असतात, त्यांना खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. आपल्या बरोबर या ठिकाणी दुसरे पण काय आपला काय परिचय?
विजय बंडगर, chandapur येथीलच आहे.
बरं, काय रस्त्याबद्दल काय आपलं म्हणणं आहे?
मागील 6 ते 7 महिने झाले हा रस्ता याच्या आधी पूर्णपणे बंदच होता, थोडक्यात काहीच नव्हतं ह्या रस्त्यावर. आता काम चालू झालेलं आहे, परंतु तुम्ही बघतच आहेत की काम किती निकृष्टपणे चालू आहे. पूर्णपणे म्हणजे 2 वाहनं तर कसलीच बसत नाहीयेत. आज धनाजी मगर या निमगाव आमच्या शेजारीच गाव आहे, त्या गावच्या एका युवकाचा बळी गेलेला आहे आणि तो फक्त त्या खडीमुळे गेलेला आहे.
त्यामुळे ह्या प्रशासनाने या रस्त्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे अशीच मागणी आहे आमची.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्या बरोबर वाहनांचे काय ड्रायव्हर पण आहेत. काय ह्या रस्ते गेले अनेक वर्ष तुम्ही या रस्त्यावर ये जा करताय, काय कंडिशन आहे रस्त्याबद्दल, काय सांगाल तुम्ही?
आता खरं सांगायचं म्हणलं तर ह्या रस्त्यामुळे फक्त ही गाडी विकायची बारी आली मला. आता गाडी घेतली, लोनवर घेतली, त्या गाडी चालवाया नादात, ह्या रस्त्याने असल्या चालवाया नादात का नाही त्या गाडीलाच खर्च करून करून बेजार झालो. घरी रुपये द्यायची भानगड नाही. नेते मंडळी बसते ती पोटरा 50, 40-50 लाखाच्या गाडीत फिरते, त्यांना काय रस्त्याचा त्रास होणार आहे? तेव्हा मरणारे मरते ते तिकडे त्यांच्या घरच्यांना त्रास होतोय. ह्यांनी लक्ष दिलं पाहिजे का नाही? ह्या पुढारपणाचं काम आहे इकडे लक्ष द्यायचं, काम करायचं, नीटनेटकं करून घ्यायचं. निवडून आलं झालं, जिकडे तिकडे गेली, मागची तिकडे तिकडे गेली, रस्त्याच काम कोण करायचं इथं हे बघितलं पाहिजे त्यांनी. नाहीतर या रस्त्यावर आंदोलन करायचंय. पुढच्या गोष्टी काय असेल ते आपल्या आमच्या आमच्या पद्धतीने होतील परत मग.
या ठिकाणी ड्रायव्हरांच्या सुद्धा अतिशय तीव्र भावना आहेत की आम्हाला आम्ही वाहन खरेदी केले, लोन केले, त्याचे हप्ते सुद्धा वेळेवर जात नाही, त्याचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. या ठिकाणी काय शेतकरी आहेत, आपलं आपलं काय म्हणणं आहे? या रस्त्यावर रोज येणं जाणं होतं का?
हा, रोज येणं जाणं होतंय.
काय काय समस्या आहे त्या रस्त्याच्या?
समस्या धनाजी मगर आता बैलगाडी तिकडून येत होती, इकडून ट्रॅक्टर जात होता. तरुण ते 28 ते 30 वर्ष तरुण मुलगा मेला. आई बाप तिची एवढे ओरडून रडत होती की काय म्हणून ही प्रशासनाला जाग सुद्धा येणार, कोण नेता नाही इथं, कोण नाही. बघा तुम्हाला सांगतो, नुसती जाते ती येते ती कंटिन्यू, कोण हिची दखलच घेणार. दखल घेण्यासाठी काय करावं लागेल? प्रशासनानं जागा व्हावं हीच माझी नम्र विनंती आहे. रस्ता चांगला व्हावा, गोरगरिबाला कोण अडचणी घेतल्या रस्त्यावर जाणं ना माणसांनी त्रास होणार, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
या ठिकाणी हे शेतकऱ्यात दुधाची वाहतूक असेल किंवा दवाखान्याचा विषय असेल, एवढ्या मोठ्या प्रसंगाला त्यांना सामोरं जावं लागत आहे या ठिकाणी.
मुलांनी ह्यांनी कसं जायचं? इकडली दगड पण दाखवा.
इकडे वाहन सुद्धा पलीकडे बसत नाही.
कितीच अपघात झालता ह्या दगडामुळे.
धनाजी मगर.
तर या माळशिरस पिलीव रस्त्यासाठी अनेकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केलेल्या आहेत की रस्त्यावर गेले 6 महिने झाले खडी पडलेले आहे, संबंधित ठेकेदारानं हे वेळेत रस्त्याचं काम सुरू करावं अशी इथल्या शेतकऱ्यांची, रहदारी करणाऱ्यांच्या सर्व लोकांची मागणी आहे. आपल्या बरोबर एक गाडीचे ड्रायव्हर पण आहेत. काय वाटतंय, रस्ता व्हायला पाहिजे लवकर, काय म्हणणं आहे तुमचं?
रस्ता लवकर व्हायला पाहिजे. एक तर कालच मी दवाखान्यातून आलोय, 1.25 लाख रुपये मला खर्च सांगितला, मणक्यात गॅप पडलाय माझ्या ह्या रस्त्यामुळं.
ह्या रस्त्यावरून गेले किती दिवस झाले तुम्ही वाहताय?
4 वर्ष झालं वाहतो ह्या रस्त्यानं.
पण कशाला?
काय ठेकेदाराचा निकृष्ट म्हणजे ठेकेदाराचा मनमानी कारभार असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूज च्या प्रशासनानं ही गोष्ट या रस्त्याची लक्षात घ्यावी आणि वेळेत या रस्त्याचं काम चालू करावं. या ठिकाणी कारखाना प्रशासन इथं 2-3 महिन्यापूर्वी एक मुलाचा अपघात पण झाला होता. काय म्हणजे काय या रस्त्याबद्दल आपल्या काय भावना आहेत?
मी <clears throat> मूळतः पुण्याचा आहे. जस्टच काही कामानिमित्त इकडे चाललो होतो. मी सध्याची परिस्थिती पाहिली रस्त्याची. माझ्यासोबत स्वतः प्रेसचे मुख्य संपादक आहे स्वराज्य जाहीरनामाचं. आमची जस्ट तीच चर्चा चालू होती की हा आमचा खेडोपाडे गावातला शेतकरी या रस्त्याने प्रवास कसा करत असेल. जर आम्ही एक अर्ध्या तासाच्या प्रवासाने एवढं कंटाळत असेल तर इथला स्थानिक नागरिक किती या गोष्टीला कंटाळलेला असेल. माझी इथले आमदार असतील, या भागातले काही खासदार असतील, इथले काही सरपंच असतील, त्यांना हात जोडून विनंती आहे, दादांना तुम्हाला खायचंय तेवढं खावा, पण कमीत कमी गोरगरिबांच्या पोटापाण्याची सोय होईल किंवा येण्या जाण्याला त्रास होणार नाही हे एक राखीव ठेवून खावा. इतकं बी अति खाऊ नका. आज रस्त्याला खड्डे पाहिले, जर एखादा पेशंट जर या रस्त्याने घेऊन जायचं म्हणलं तर रस्त्याला लागेपर्यंत त्याचा जीव रस्त्यात जाईल. हा, थोड्या जनाची नाही मनाची लाज बाळगा, एवढंच सांगेन. जय जिजाऊ, जय शिवराय.
या ठिकाणी या रस्त्यावरून रहदारी करणारे हे प्रवासी होते, बाहेरचे पुणे जिल्ह्यातले आहेत, पुणे जिल्ह्यातले प्रवासी आहेत, त्यांना सुद्धा या सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूजच्या प्रशासनाचा त्यांनी या ठिकाणी धिक्कार केला. लाज वाटली पाहिजे अकलूजच्या प्रशासन विभागाला. या ठिकाणी आपल्या बरोबर दुसरे पण एक प्रवासी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. कसं वाटलं माळशिरस ते पिलीव रस्ता आहे, रस्त्याचं काम कशा प्रकारे आहे, काय वाटलं तुम्हाला, आनंद वाटला का इकडे आमच्या भागात येऊन?
जय भारत. मी विशाल देंडे, स्वराज्याचा जाहीरनामाचा मुख्य संपादक आणि सत्यशोधक बौद्धशीय सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. मी पुण्यावरून इकडे आलेलो आहे. तर आम्ही येताना हा जो रस्ता पाहिला तर रस्त्याची एवढी दुरावस्था आहे, अक्षरशः मग एक प्रश्न पडतो की शासन प्रशासन जे आहे वेगवेगळ्या ठिकाणावरून आमचे टोल घेतात, जनतेच्या करामधून जे काही पैसे घेतात तो पैसा जो आहे तो जनतेच्या कष्टाचा आणि घामाचा पैसा आहे. ठीक आहे, आतापर्यंत आम्ही ऐकलं होतं की एक म्हण आहे आपल्याकडे की अमुक तमुक एकाने शेण खाल्लं, पण इथं परिस्थिती अशी दिसते की बाबा इथं रस्त्याचा डांबर सुद्धा खायला लागलेले आहेत. कसं यांना पचतं आणि यांचं जठर पचनाग्नी एवढा कसा काय आहे, यांचा मेंदू एवढा निरडवलेला कसा आहे की यांना बाबा जनतेच्या सुख सुविधेसाठी आपण आमदार असो, खासदार असो किंवा लोकप्रतिनिधी, जनतेने आपल्याला निवडून दिलेला आहे, सेवक म्हणून निवडून दिलेला आहे, जनतेची सेवा करण्यासाठी निवडून दिलेला आहे.
मात्र यांच्या गाड्या ज्या आहेत या गाड्या हाय सस्पेन्शनच्या असल्यामुळे यांना खड्ड्याचं रस्त्याचं काही जाणवत नाही. सर्वसामान्य गरीब कुटुंबातील शेतकरी असतील किंवा सर्वसामान्य लोक असतील, या लोकांना याचा त्रास होतोय. याच्याकडे इथल्या स्थानिक शासनाने प्रशासनाने लक्ष द्यावं आणि रस्ते महामंडळ जे आहे किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे मंत्री आहेत यांना आमची हात जोडून जनतेच्या वतीने विनंती आहे की ग्रामीण भागामध्ये काय चाललेलं आहे एकदा आपण प्रत्यक्ष साध्या गाडीमधून रस्त्यातून आपल्या हाय सस्पेन्शनच्या गाड्या सोडा आणि साध्या गाड्यांमधून या रस्त्यावर प्रवास करा, म्हणजे तुम्हाला जनतेचे दुःख काय आहे हे समजून येईल. आणि या निरढावलेल्या प्रशासनाचा, जनतेची दिशाभूल करणाऱ्या प्रशासनाचा, शासनाचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. धन्यवाद. जय भारत.
धन्यवाद सर, अतिशय प्रभावी आणि प्रखरपणे आपलं तुम्ही म्हणणं मांडलं. या ठिकाणी माझं सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूजच्या प्रशासनाला आवाहन आहे, वेळेस तुम्ही माळशिरस पिलीव या रस्त्याचं काम जे कोण ठेकेदार असतील देणं घेणं नाही, त्यांनी वेळेत काम चालू करावं. इथला शेतकरी असेल, शेतमजूर असेल, शालेय विद्यार्थी असतील, एखाद्या पेशंटला दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर तो निम्या रस्त्यातच त्याची काय अवस्था होते हे या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांना माहित आहे. या ठिकाणी गेल्या 2-3 महिन्यापूर्वी निमगावचा एक तरुण या ठिकाणीच्या रस्त्याच्या खडीमुळे त्याचा अपघात झाला आणि त्याला आपला जीव गमावा लागला. या ठिकाणी आपण कुठेतरी देशाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना भारत देशातल्या खेड्यातले अजून सुद्धा रस्ते परिपक्व नाहीत आणि आपण गप्पा मारतो, देशाला जगाचं नेतृत्व करण्याचे आपण गप्पा मारतो. हे कुठं तर इथल्या सर्वसामान्य नागरिकांची चेष्टा केल्यासारखं हे प्रशासन करतंय का? मला या चॅनलच्या माध्यमातून अकलूज सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूजच्या प्रशासनाला आव्हान आहे, हे रस्त्याचं काम जे कोणी ठेकेदार असतील त्यांनी लवकरात लवकर चालू करावं, नाहीतर या रस्त्यासंदर्भात मोठ्या प्रमाणात येथील नागरिक आणि आम्ही लोकशाहीच्या संस्था स्तंभ मिळून मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रकारचं तीव्र आंदोलन करू. धन्यवाद. मी Talk18 मराठीसह chandapuri.